जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून राहुरी तालुक्यातील म्हैसगाव ग्रामपंचायत वतीने काही दिवसांपूर्वी मंजूर झालेल्या महिला लाभार्थी भगिनींच्या घरकुलाचे भूमिपूजन सरपंच सुजाता पवार यांच्या हस्ते व ग्रामसेविका शकिला पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी घेण्यात आलेल्या ग्रामसभेसाठी उपस्थित असलेल्या सर्व महिलांना फेटे बांधून गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. दारूबंदीचा मांडलेला ठराव सर्वांनी एकमताने मंजूर केला. तसेच ज्यांना घरकुले मंजूर झाली आहेत परंतु जागा उपलब्ध नाही अशांना जागा उपलब्ध करून देण्याचाही यावेळी निर्णय झाला. याप्रसंगी अरुण पवार, भीमाशंकर दुघाट, शशिकांत गागरे, अमोल यादव, शिवाजी बर्डे, मंदाबाई आगरे, उज्ज्वला बेलकर, रंजना विघाटे, वंदना जाधव, प्रमिला पारधे, मंदा दुधाट, भीमबाई गुंजाळ, स्नेहल गोसावी, परिगा जाधव, नंदा शेलार, शोभा दुधाट, संगीता मुसळे, स्वाती गोडे, सुरेखा केदार, सुनीता हुलुळे, रोहिणी शेजवळ, वनिता दुधात, अप्सेना शेख, सोनाली विघाटे, ज्योती निमसे, अलका पारधे, मीनाक्षी कवडे, संगीता आगरे, मनीषा माने, सुवर्णा गागरे, प्रियंका काजळे, नंदा मुसळे, प्रमिला बेलकर, इंदुबाई दुधाट यांच्यासह शेकडो महिला भगिनी उपस्थित होत्या. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंद्र ढोकणे, राहुरी.